Shree Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, जेव्हा जीवनात सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा आपल्याला गरज असते एका दैवी सामर्थ्याची. स्वामी समर्थांनी आपल्या लीलांनी हेच सिद्ध केले आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आज आपण गुरुलीलामृत ग्रंथातील एका सत्य घटनेतून हे पाहणार आहोत की स्वामींचे सामर्थ्य किती मोठे आहे आणि त्यावर आपण पूर्ण विश्वास कसा ठेवावा. एकदा अक्कलकोटमध्ये मोठी आग लागली. वाऱ्यामुळे ही आग झपाट्याने वाढत होती आणि लोक घाबरून पळू लागले. पण त्याच वेळी स्वामी आपल्या स्थानी शांत बसले होते. लोकांना वाटले आता सर्व काही नष्ट होणार. लोकांनी स्वामींना मदतीची याचना केली. तेव्हा स्वामींनी डोळे उघडले आणि केवळ आपल्या दृष्टीने त्या आगीकडे पाहिले आणि त्यांनी थांब असा केवळ एक शब्द उच्चारला. आणि आश्चर्य म्हणजे ज्या दिशेने आग वेगाने पसरत होती त्या दिशेने ती विझायला लागली. काही क्षणात आग शांत झाली. या लीलेतून आपण पहिला धडा शिकतो, स्वामींचे सामर्थ्य निसर्गाच्या नियमांनाही बदलू शकते. तुमची समस्या कितीही मोठी असो, ती आगीसारखी भयानक असो, स्वामींच्या एका शब्दाने ती थांबेल. फक्त तुमच्या मनात शंका नसावी. लोकांनी घाबरून स्वामींना हाक मारली, ती हाक आर्त होती. जेव्हा तुम्ही तुमची समस्या पूर्णपणे स्वामींच्या चरणी समर्पित करून खऱ्या मनाने हाक मारता तेव्हा स्वामी तात्काळ प्रतिसाद देतात. तुमची प्रार्थना केवळ याचना नसावी, ती पूर्ण श्रद्धेची अभिव्यक्ती असावी. यापुढे जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की आता काहीच होऊ शकत नाही, तेव्हा ही आगीची लीला आठवा. डोळे मिटा आणि मोठ्या विश्वासाने म्हणा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमचे काम सुरू ठेवा, स्वामी तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील. हा स्वामी संदेश इतरांना शेअर करा आणि तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.